नमस्कार उद्योजक मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना कृषी सेवा केंद्र हा व्यवसाय सुरू करायचा असतो, परंतु नेमका कृषी सेवा केंद्र व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला कोणकोणत्या टप्प्यांनी हा व्यवसाय सुरू करावा लागेल किंवा नेमका हा व्यवसाय कसा सुरू करावा याबद्दल आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडलेला असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत की कृषी सेवा केंद्र व्यवसाय जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर त्याची तयारी नेमकी कोणकोणत्या टप्प्यांनी आपण करायला पाहिजे. नमस्कार, मी कृषी तज्ज्ञ Rohan मनोहर karote स्वागत करतो तुम्हा सर्वांचं शेती आणि शेतीपूरक व्यवसायाच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SANWad Publicity. तर उद्योजक मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला कृषी सेवा केंद्र व्यवसाय हा सुरू करायचा असतो तर सगळ्यात आधी कृषी सेवा केंद्र व्यवसाय आपण का सुरू करायचा आहे आणि नेमकं याचं स्वरूप काय हे थोडक्यात समजून घेणं गरजेचं आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर कृषी सेवा केंद्र म्हणजे एक असं शेतकऱ्यांसाठी हक्काचं ठिकाण असतं की जिथे त्यांना शेतीसाठी लागणाऱ्या निविष्ठा, ज्याच्यामध्ये खत, बियाणे, शेतीविषयक अवजारे तसेच शेतीविषयक औषधं ही यांना एकाच ठिकाणी मिळत असतात. यासोबतच त्यांना वैयक्तिकरित्या प्रत्येक शेतकऱ्याची गरज, त्याचं बजेट हे सगळं लक्षात घेऊन त्यांना मिळणारा सल्ला या सगळ्यांचं हक्काचं ठिकाण म्हणजेच कृषी सेवा केंद्र व्यवसाय असतो. ज्यावेळेस आपल्याला कृषी सेवा केंद्र व्यवसाय सुरू करायचा असतो तर यातील कुठल्या सेगमेंटला आपण सगळ्यात जास्त हायलाईट करणार आहोत हे बघणं गरजेचं आहे. अर्थात तुम्हाला कृषी सेवा केंद्र व्यवसायामध्ये शेती व शेतीपूरक व्यवसायातील जी अवजारं आहेत ते विकण्यासाठी तुमचं कृषी सेवा केंद्र प्रमुख केंद्र ठेवायचं आहे की खतांसाठी प्रमुख केंद्र ठेवायचं आहे, बियाणांसाठी, रोपांसाठी प्रमुख केंद्र ठेवायचं आहे की शेतीचे औषधं असतील, बियाणं असतील तर यांच्यासाठी तुम्हाला प्रमुख ठेवायचं आहे. तर यातील नेमकं कोणत्या प्रकारातला घटक तुम्हाला जास्त हायलाईट करायचा आहे, तुमची USP तुम्हाला नेमकी कोणत्या सेगमेंटला बनवायची आहे या विषयावरती तुम्हाला एकदा ठोस विचार करून त्यानंतरच तुमची पुढील तयारी करायची आहे. हे एकदा ठरल्यानंतर आपल्याला कृषी सेवा केंद्रासाठी सगळ्यात पहिली अडचण येते ते म्हणजे लायसन्स. कृषी सेवा केंद्र व्यवसाय चालू करण्यासाठी आपल्याला कायदेशीरपणे काही परवान्यांची, अर्थात कृषी सेवा केंद्र चालू करण्यासाठी औषधं, खतं, बियाणे यांचे परवाने अर्थात लायसन्स काढणे गरजेचे असते. लायसन्स काढण्यासाठी आपल्याला पात्र शिक्षण घेणं गरजेचं आहे. तर पात्र शिक्षणामध्ये BSc chemistry, botany, zoology यातील डिग्री किंवा Agriculture रिलेटेड ज्याला MCRने प्रोफेशनल डिग्रीचा दर्जा दिलेला आहे अशी कोणतीही डिग्री किंवा Agriculture डिप्लोमा रेग्युलर पद्धतीने जर तुम्ही केलेला असेल तर तुम्हाला सगळे लायसन्स मिळू शकतात. हे लायसन्स काढण्यासाठी आपल्याला प्रोसेस जी आहे ती लवकर सुरू करणं गरजेचे आहे. यातील जर तुमचं शिक्षण झालं असेल तर तुम्हाला तुमच्या नावावरती हे लायसन्स नक्कीच काढता येऊ शकतात. लायसन्स काढण्याची प्रोसेस ही टाइम कन्झ्युमिंग तसेच कॉस्टली असून तुम्हाला यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करणं गरजेचं आहे.
त्यामुळे सुरुवातीला आपण कृषी सेवा केंद्र व्यवसायाचं स्वरूप ठरवलं, त्यानंतर आपण फॉर्मल एज्युकेशन पूर्ण केलं आणि त्यानंतर आपण लायसन्स काढले. हे तुम्हाला कृषी सेवा केंद्राच्या तीन पहिल्या टप्प्यामधल्या गोष्टी करायच्या आहेत. हा टप्पा पूर्ण झाल्यानंतर पुढील टप्प्यामध्ये आपल्याला कृषी सेवा केंद्र व्यवसायाची पूर्वतयारी करणं गरजेचं आहे. मग पूर्वतयारीमध्ये सगळ्यात पहिली स्टेप आपल्याला करायची आहे ती म्हणजे तुमच्या स्थानिक भागातील मार्केट रिसर्च. कुठलाही व्यवसाय यशस्वी होतो किंवा अपयशस्वी होतो याचं गमक ठरलेलं असतं त्या व्यवसायाच्या मार्केट रिसर्चवर. जर तुम्हाला कृषी सेवा केंद्र व्यवसाय यशस्वीपणे पार करायचा आहे आणि त्याला सक्सेसफुली जर तुम्हाला रन करायचं असेल तर तुमच्याकडे strong marketing strategy as well as strong business strategy असणं गरजेचं आहे आणि हे बनवण्यासाठी तुम्हाला मार्केट रिसर्चला पर्याय नाही. कृषी सेवा केंद्र व्यवसाय सुरू करण्याच्या आधी तुमच्या स्थानिक भागामध्ये कोणकोणती पिकं लावली जातात यांचा तुम्हाला मार्केट रिसर्चच्या द्वारातनं अभ्यास करणं गरजेचं आहे. तुमच्याकडचे शेतकरी सर्वसाधारणपणे प्रमुख पिकांमध्ये कोणकोणत्या अडचणींना सामोरे जातात, ज्यामध्ये वेगवेगळे कीड असू शकतात, वेगवेगळे रोग असू शकतात किंवा शेतीविषयक इतर समस्या असू शकतात जे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावतात, याचा अचूक अभ्यास तुम्हाला असणं गरजेचं आहे. यानंतर मार्केट रिसर्चमध्ये तुम्हाला तुमचे जे कॉम्पिटिटर्स असतील, तुमच्या स्थानिक भागामध्ये, तुमच्या बाजारपेठेमध्ये जे पहिल्यापासून एस्टॅब्लिश कृषी सेवा केंद्र असतील तर ते कशा पद्धतीने काम करतात, त्यांचे स्ट्रॉंग पॉईंट्स काय आहेत ॲज वेल ॲज त्यांचे वीक पॉईंट काय काय आहेत याचा सखोल डाटा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. यासोबतच तुम्हाला तुमच्या स्थानिक भागामध्ये जे मार्केटिंगचे प्रतिनिधी असतात, जे कन्सल्टंट असतात, जे Agriculture चे एक्सपर्ट आहेत किंवा प्रगत शेतकरी आहेत यांना भेटून तुमच्या भागामध्ये कोणकोणते सेगमेंट सध्या जास्त चालू आहेत, कीटकनाशकांमध्ये कोणकोणते टेक्निकल्स विकले जात आहेत, खतामध्ये वॉटर सॉल्युबल्समध्ये कोणत्या ग्रेड चालत आहेत हे तुम्हाला बघणं गरजेचं आहे. यासोबतच स्प्रेइंग ॲडज्युव्हेंट्स किंवा इतर मॉलिक्युल्समध्ये कोणते प्रोडक्ट नावानिशी शेतकरी जास्त प्रमाणामध्ये खरेदी करतात याचा अचूक अभ्यास असणं गरजेचं आहे. यासोबतच बियाण्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या पिकांमध्ये कोणत्या रोपांच्या जाती किंवा कोणत्या पिकांच्या जाती सर्रासपणे वापरल्या जातात याचा अभ्यास आपल्याला असणं गरजेचं आहे. या स्टेपनंतर आपल्याला पुढची गोष्ट करायची आहे ती म्हणजे कृषी सेवा केंद्र व्यवसाय सुरू करताना तुम्हाला नॉलेज किंवा ट्रेनिंगची नितांत गरज असते. बऱ्याचदा असं होतं की आपण Agriculture डिप्लोमा केलेला असतो, BSc agri केलेली असते, परंतु कॉलेजमध्ये जे आपण Agriculture चं नॉलेज घेतो आणि जे ॲक्च्युअल तुम्हाला कृषी सेवा केंद्रामध्ये शेतकऱ्यांना कम्युनिकेट करण्यासाठी किंवा कस्टमर हँडलिंगसाठी जे नॉलेज लागतं त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. तर हाच गॅप ब्रिज करण्यासाठी SANWAD PUBLICITY तुम्हाला शेती व शेतीपूरक व्यवसायांच्या मार्गदर्शनासोबतच कृषी सेवा केंद्र व्यवसायाचं संपूर्ण मार्गदर्शन करत असते.
ज्यामध्ये कृषी सेवा व्यवसाय कसा चालू करायचा असतो, त्याला इन्व्हेस्टमेंट किती लागते, लायसन्स कसे काढायचे, stock registered, GST, billing softwares या सगळ्यांची इत्थंभूत माहिती दिली जाते. तुम्हाला तुमच्या बिझनेसचं ब्रँडिंग, मार्केटिंग, सेल्स कसा करायचा हे शिकवलं जातं. यासोबतच स्टॉक रजिस्टर कसा मेंटेन करायचा आहे, तुमच्या शॉपचा लेआउट कसा पाहिजे, म्हणजे शॉपसाठी तुम्हाला प्रोडक्ट कुठून मागवायचे, डीलरशिप कशी घ्यायची, या सगळ्या विषयांची सविस्तर चर्चा तुमच्या बिझनेस पार्टमध्ये केली जाते. यासोबतच ट्रेनिंगच्या दुसऱ्या मॉड्यूलमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्व पिकांवरचे कीड व रोग यांना डिटेलमध्ये शिकवतो. कीड व रोग शिकवून झाल्यानंतर याच्यावरती चालणारे कीटकनाशकं, बुरशीनाशकं ही शिकवली जातात. यानंतर न्यूट्रिएंट मॅनेजमेंट शिकवलं जातं. पिकामध्ये कुठल्या न्यूट्रिएंटची डेफिशियन्सी कशी ओळखायची आहे, त्यासाठी कुठलं वॉटर सॉल्युबल फर्टिलायझर द्यायचं आहे, कुठलं बल्क फर्टिलायझर द्यायचं आहे, मायक्रोन्यूट्रिएंटचं मॅनेजमेंट कसं करायचं आहे, हे सगळं सविस्तर शिकवलं जातं. व यासोबतच तुमच्या व्यवसायामध्ये सगळ्यात जास्त पैसा कमवून देणारे PGR, tonic, त्याच्यासोबतच बायो फर्टिलायझर्स, हे तणनाशकं या सगळ्या विषयांवरती तुम्हाला डिटेलमध्ये शिकवले जाते. जर तुम्हाला कृषी सेवा केंद्राचा अनुभव नसेल तर तुम्ही एक वार हा ट्रेनिंग कोर्स नक्कीच अटेंड करू शकता. कृषी सेवा केंद्र व्यवसायासाठी लागणारं बिझनेसचं आणि शेतीचं नॉलेज घेतल्यानंतर आता पुढची टप्पा येतो तो म्हणजे तुमचं बजेट फायनलायझेशन करणं. सर्वसाधारणपणे मार्केट सर्वेच्या आधारे तुमच्याकडे कोणती पिकं आहेत, त्यांच्यावरती प्रमुख अडचणी काय आहेत हे सगळं लक्षात घेऊन त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी कुठले कुठले प्रोडक्ट्स तुम्हाला गरजेचे आहेत हे तुम्ही एकदा लिस्ट आउट केले. यासोबतच तुमच्या शॉपचा रेंट, डिपॉझिट, लायसन्सचा खर्च, बिलिंग सॉफ्टवेअरसाठीचा खर्च, इंटेरियर, ब्रँडिंग, मार्केटिंग व डिजिटल मार्केटिंगचा कॉस्ट ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही ॲड केल्या तर तुम्हाला तुमच्या शॉपसाठी नेमकं बजेट किती हवं आहे हे लक्षात येईल. यानंतर तुम्हाला जे तुम्ही बजेट ठरवलेलं आहे ते कसं तुम्ही अरेंज करणार आहेत याच्यावरती तुमची पुढची पायरी ठरलेली असते. मग यामध्ये तुम्ही बँकांकडनं लोन घेताय, तुम्ही सेल्फ फायनान्स करणार आहात का, किंवा तुम्ही पार्टनर करणार आहात का, किंवा एक इन्व्हेस्टर पाहणार आहात का, ह्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीतनं तुम्ही तुमच्या बिझनेससाठी लागणारे जे फंड आहे, जे तुमचं कॉस्टिंग आहे ते तुम्ही तयार करू शकता. हे कॉस्टिंग झाल्यानंतर तुमचं ॲक्च्युअल इम्प्लिमेंटेशन सुरू होतं. आणि समजा तुम्हाला कृषी सेवा केंद्र व्यवसाय सुरू करायला अजून एक हंगाम आहे किंवा एक वर्ष आहे, त्याआधी तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये तुमच्या बिझनेसचं मार्केटिंग आणि ब्रँडिंग सुरू करणं गरजेचं आहे. कृषी सेवा केंद्र व्यवसाय सुरू करण्याच्या आधीच तुमच्या कृषी सेवा केंद्राचं नाव, त्याचा लोगो, त्याची टॅगलाईन, त्याची ब्रँड थीम अर्थात ब्रँड DNA हे फिक्स असलं पाहिजे. यासोबतच तुम्ही कृषी सेवा केंद्र का सुरू करणार आहात आणि हा व्यवसाय तुम्हाला कोणत्या उंचीवर घेऊन जायचं आहे, अर्थात तुमच्या बिझनेसचं विजन आणि मिशन हे तुमचं क्लिअर असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला आपल्या बिझनेसचं मार्केटिंग सुरू करणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडिया मार्केटिंगचा आधार घेऊ शकता, ज्या माध्यमातून Facebook, WhatsApp, Instagram, YouTube यामार्फत तुम्ही मोफत पद्धतीने अतिशय सुलभ आणि सोप्या पद्धतीने तुमच्या बिझनेसचं मार्केटिंग करू शकता, तुमचा पर्सनल ब्रँड तुम्ही एस्टॅब्लिश करू शकता.
यासोबतच तुम्ही फार्मर कनेक्शन, डीलर कनेक्शन व मार्केटिंग एक्सपर्ट्सचे कनेक्शन्स वाढवण्यासाठी त्यांना व्हिजिट करणं, मार्केटिंगच्या मीटिंग्स अटेंड करणं, फार्मरला ट्रेनिंग देणं अशा वेगवेगळ्या गोष्टी करून तुम्ही तुमचा पर्सनल ब्रँड किंवा फार्मर्ससोबतचं कनेक्शन्स वाढवण्यासाठी मदत करू शकता. सो अशा ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही लक्षात घेतल्या व तुम्ही बिझनेस सुरू करण्याच्या आधी जर ह्या सगळ्या स्टेप जर फॉलो केल्या तर 100% कृषी सेवा केंद्रामध्ये यश हे तुमचंच आहे. बऱ्याचदा आपल्याला ही भीती असते की सर नवीन व्यवसाय सुरू करतोय पण आमच्याकडे खूप प्रस्थापित कृषी सेवा केंद्र आहे, तर मी नवीन आहे. पण इथे सांगितलेली प्रत्येक गोष्ट जर तुम्ही फॉलो केली तर तुम्हाला मार्केटमधली कॉम्पिटिशन ही कमी फेस करावी लागेल, तुमचा व्यवसाय लवकर सेट होईल व त्याच्यामध्ये यशस्वी होण्याची शक्यता ही तितकी जास्त चांगल्या पद्धतीने वाढेल व तितक्या जास्त पटीने तुम्हाला यशसुद्धा मिळणार आहे. तर उद्योजक मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा व तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. जर तुम्हाला कृषी सेवा केंद्राचं लायसन्स काढून घ्यायचं असेल किंवा कृषी सेवा केंद्र व्यवसायाचं ट्रेनिंग घ्यायचं असेल तर यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्कीच करू शकता. लवकरच भेटूयात अशाच माहितीपूर्ण नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.